नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मी ॲडव्होकेट Kailas Naik. तर आज आपण एका विषयाबद्दल माहिती घेणार आहोत, ते म्हणजे अविभाज्य जमीन आहे आणि त्या अविभाज्य मिळकतीपैकी म्हणजे एका मिळकतीच्या उतार्यावर एकापेक्षा जास्त लोकांची नावं आहेत आणि त्या एकापेक्षा जास्त लोक मालक असलेल्या मिळकतीपैकी काही क्षेत्र आपण खरेदी घेतले अविभक्त हिस्सा म्हणून आणि त्याप्रमाणे आपली सातबाराच्या उतार्यावर नोंदसुद्धा झाली, परंतु आपली नोंद होत असताना आपल्या नावाच्या पुढं स्वतंत्र असं क्षेत्र नोंदवण्यात आलेलं नाही. तर आपलं स्वतंत्र क्षेत्र नोंदवण्यासाठी काय करावं लागेल? सर्वात पहिल्यांदा महत्त्वाची गोष्ट ही जाणून घेतली पाहिजे की जेव्हा एखादी मिळकत ही एकापेक्षा अनेक लोकांच्या मालकीची असते आणि तशी त्यांची उतार्यावर नोंद असते, तर याचा अर्थ सकृतदर्शनी म्हणजे पहिल्यांदा ते डॉक्युमेंट पाहिल्यानंतर आपल्या असं लक्षात येतं की त्या मिळकतीचं वाटप झालेलं नाही. म्हणजे अनेक भावांची नावं असतात, बहिणीचं नाव असतं, आईचं नाव असतं किंवा जे कोणी एकत्रात समायिकात खरेदी खत जर घेतलेला असेल तर त्या खरेदी खताच्या दोघा तिघांनी मिळून खरेदी घेतली असेल तर त्यांचं सुद्धा जॉईंटमध्ये नाव असतं. म्हणजे उतारा एक आहे पण अनेक लोकांची नाव आहेत आणि त्यांच्यापैकी आपण एखाद्या मिळ व्यक्तीचा हिस्सा विकत घेतो. मग एखाद्या व्यक्तीचा जर आपण हिस्सा विकत घेतला तर आपल्याला त्या व्यक्तीच्या हिस्साचं क्षेत्र मिळतं, परंतु त्या पर्टिक्युलर जे क्षेत्र आहे त्याची दिशा जी आहे ती निश्चित होत नाही आणि दिशा तेव्हाच निश्चित होते जेव्हा इतर सर्व सहहिस्सेदारांनी त्या खरेदी खताला संमती दिलेली असेल. हा झाला पहिला भाग. आणि जर इतर सहहिस्सेदारांनी संमती दिलेली नसेल आणि एकाच सहहिस्सेदाराकडून जर आपण खरेदी घेतलेला असेल तर आपल्याला वाटप करून मागण्याशिवाय पर्याय उरत नाही. जर शेत जमीन असेल आणि सर्वांची संमती झाली आपसामध्ये तर आपण महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम पंच्याऐंशी प्रमाणे वाटपाचं प्रकरण जे आहे ते माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे देऊन आपण वाटप करून घेऊ शकतो. आणि जर त्या सहहिस्सेदारापैकी एखादा सहहिस्सेदार जर संमती द्यायला तयार नसेल तर मात्र माननीय न्यायालयामध्ये वाटपाचा दावा दाखल करून वाटप मागण्याशिवाय पर्याय राहत नाही. आणि तो वाटपाचा दावा आपण दाखल करत असताना आपल्याला संपूर्ण वस्तुस्थिती लिहावी लागते, म्हणजे ती मिळकत मूळ जी आहे ती कोणाची होती, त्यानंतर आपले जे पूर्व मालक आहेत त्यांना ती मिळकत कशी आली, म्हणजे खरेदीने आली, एकत्रित खरेदी करून का वारसाने आली का वाटपाने आली आणि एकत्रात समायिकात नावे लागली, त्याबद्दल आपल्याला फेरफार पाहावा लागतो. आणि त्यानंतर ती संपूर्ण हिस्ट्री लिहून त्यांच्याकडून आपण कधी खरेदी घेतली, किती रुपयाला खरेदी घेतली, किती क्षेत्र घेतलं, या सर्व गोष्टी आणि ते क्षेत्र आपण अविभक्त घेतलेलं आहे आणि ते माझ्या हिश्श्याचं क्षेत्र जे आहे ते मला वाटप करून मिळावं असं म्हणून आपण दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल करू शकतो. दिवाणी न्यायालयामध्ये आपण दावा दाखल करत असताना जे त्या उतार्यावरील इतर सहहिस्सेदार आहेत त्यांना प्रतिवादी म्हणून समाविष्ट करावं लागतं आणि त्या दाव्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत वाटप होऊन मिळावं दिवाणी प्रक्रिया संहिता कलम चोपन्न प्रमाणे अशी मागणीसुद्धा जी आहे ती आपल्याला करावी लागते.
जेव्हा या दाव्याचा निकाल लागतो आणि आपला हिस्सा जो आहे तो निश्चित होतो, आपला हिस्सा हा फायनल होतो, ज्याला प्रिलिमिनरी डिक्री म्हणतात. प्रिलिमिनरी डिक्री म्हणजे प्राथमिक हुकुमनामा हा काय असतो, तर these this preliminary decree means the declaration of the rights, म्हणजे कोणाचे किती हक्क आहेत हे जाहीर केलं जातं आणि ते हिस्से वाटून मिळण्यासाठी शेतजमीन असेल तर शेतजमिनीच्या बाबतीमध्ये दिवाणी प्रक्रिया संहिता कलम चोपन्न प्रमाणे माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे आपल्याला अंमलबजावणी अर्ज दाखल करावा लागतो. जो अर्ज माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे येतो. तहसीलदार साहेब आदेश करून प्रकरण ते मोजणीसाठी पाठवतात आणि मोजणी ऑफिसमध्ये जे मोजणी अधिकारी असतात ते वाटप तक्ता तयार करतात. वाटप तक्त्यामध्ये वादीला किती क्षेत्र दिलं, जे माननीय न्यायालयाने त्यांचा हिस्सा जाहीर केलेला आहे ते क्षेत्र कोणत्या दिशेचं दिलं याबाबत ते वाटप तक्ता तयार करतात आणि वाटप तक्त्याप्रमाणे नंतर माननीय तहसीलदार साहेब हे त्या वादीचा हिस्सा जो आहे तो स्वतंत्र वेगळा करून देतात. त्याप्रमाणे स्वतंत्र सातबारा उतारासुद्धा होतो. तर जो प्रश्न होता आपला आजच्या व्हिडिओचा की माझं नाव लागलं आहे परंतु माझं स्पेसिफिक शेअर जो आहे किंवा माझं क्षेत्र जे आहे ते त्या उतार्यावर स्वतंत्ररित्या दर्शवलेलं नाही, तर त्याचं कारण हे असतं की आपण अविभक्त जे आहे ते हिस्सा घेतलेला असतो आणि ज्याचं अजून वाटप झालेलं नसतं, ज्याच्या दिशा ठरलेल्या नसतात, त्यामुळं आपलं क्षेत्र हे समायिकामध्ये राहतं. म्हणजे दोन तीन चार लोकांमध्ये ह्या जमिनीचं पूर्ण क्षेत्र आहे असं तो उतारा दर्शवत असतो. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल अशी मी आशा व्यक्त करतो. आपल्याला जर ही माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचण्यासाठी या माहितीला शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलवर जर हा व्हिडिओ पाहत असाल आणि आपण अद्याप कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा आणि आपण हा जर व्हिडिओ आमच्या फेसबुकच्या पेजवर पाहत असाल, कोर्ट कचेरी फेसबुक पेजवर किंवा आमच्या प्रोफाईलवर पाहत असाल फेसबुकच्या आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलो करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम हे सुद्धा आपलं पेज आहे, त्या ठिकाणी सुद्धा आपण भरभरून असा प्रतिसाद दिलेला आहे. एक लाख बासष्ट हजार आपले फॉलोअर्स आहेत कोर्ट कचेरी ऑफिशियल या इंस्टाग्राम पेजवर. तर आपण इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा, लाईक आणि शेअरसुद्धा करा. खूप खूप धन्यवाद.